साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या कामांना गती द्या लोकांना योजनेचा लाभ मिळू द्या कामाच्या दर्जावर लक्ष ठेवा पाणी गुणवत्ता सांभाळा गावस्तरीय पाणी व स्वच्छता समिती बळकट करा असे आवाहन केंद्रीय शासनाचे पाणी व स्वच्छता सल्लागार शिष्यपाल शेट्टी यांनी व्यक्त केले सोलापूर जिल्ह्यात पाणी दौऱ्यावर आलेले शिष्यपाल शेट्टी यांनी आज जिल्हा परिषदेत भेट देऊन जिल्ह्यातील जल जीवन मिशनच्या कामांचा आढावा घेतला त्यानंतर त्यांनी बिबीदारपूर ग्रामपंचायतीस भेट दिली याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव सहाय्यक लेखा बापू शेंडगे यांच्यासह उप अभियंता युगराज बेंबळगी नाबार्डचे महेश शिरपूर पीएच कुलकर्णी संवाद सल्लागार सचिन सोनवणे शाखा अभियंता जयवंत जाधव यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते प्रारंभी स्वागत प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी करून सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशनच्या कामाची माहिती दिली निधी अभावी अनेक कामांची निधी अभावी अनेक कामांच्या प्रगतीवर परिणाम होत असल्याचे निदर्शनास आणून दिले कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी सर्व जलजीवन मिशनच्या कामांची परिपूर्ण माहिती देऊन फोटोसह सादरीकरण केले मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली योजना पूर्णत्वास नेत असल्याचे प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी सांगितले बिबीदारपड ग्रामपंचायत येथे ग्रामस्थांशी संवाद साधला सरपंच अर्चना विठ्ठल ननवरे उपसरपंच नारायण सरोगोड उपस्थित होते गावातील पाण्याची विहीर व तसेच पाण्याच्या टाकीची पाहणी केली स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सार्वजनिक शौचालय व वैयक्तिक शौचालयाची पाहणी देखील या प्रसंगी करण्यात आली बिबीदारपड तलावातून अकोलेकाठी ग्रामपंचायतीस पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेची पाहणी शिष्यपाल शेट्टी यांनी केली होती